नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Shri क्षेत्र murdeshwar ते पंढरपूर निघालेल्या वारकऱ्यांच्या दिंडीचे राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते स्वागत. नामदार अब्दुल सत्तार मित्रमंडळाच्या वतीने यावेळी दिंडीतील भाविकांसाठी सिल्लोड ते पंढरपूर दरम्यान पाण्याच्या टँकरची सुविधा तसेच पंचवीस हजार रुपये रोख अब्दुल सत्तार यांच्या हस्ते दिंडी चालकाकडे सुपूर्द करण्यात आले. श्री क्षेत्र murdeshwar येथून निघालेली दिंडीचे दिंडी क्रमांक बारा सिल्लोड शहरातील संत सावता महाराज मंदिरात आगमन झाले. यावेळी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास अब्दुल सत्तार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अब्दुल सत्तार यांनी दिंडी प्रमुख तसेच भाविकांवर पुष्पवृष्टी करत दिंडीचे स्वागत केले. ब्रह्मलीन काशीगिरी महाराज यांनी सुरू केलेल्या या दिंडीचा वारसा दिंडीतील प्रमुखांनी कायम ठेवला. अनेक भाविक या दिंडीसह सहभागी होतात असे स्पष्ट करीत विठुरायांच्या दर्शनासाठी आपल्या भागातील भाविक मोठ्या संख्येने पंढरपूरला जातात. त्यामुळे भाविकांच्या सोयीसाठी पंढरपूर लगत पूजनीय काशीगिरी महाराज यांच्या नावाने मठ उभारण्याचा मानस अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केला. सिल्लोड सोयगाव तालुक्यातील पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांसाठी येथे सर्व सेवा सुविधा उपलब्ध करू देऊ अशा यासाठी भाविकांसाठी समिती स्थापन करून सर्वतोपरी सहकार्य करू असे अब्दुल सत्तार म्हणाले. पंढरीची आषाढी वा वारी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत असले आहे. त्या अनुषंगाने प्रशासकीय तयारी सुरू झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी राज्य शासनाच्या वतीने सोहळ्यातील दिंडी दिंड्यांना वीस हजार रुपये अनुदानाची घोषणा केली आहे असं स्पष्ट करीत दिंडीतील वारकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असल्याचे अब्दुल सत्तार यांनी म्हणाले. या प्रसंगी सेवानिवृत्त प्राचार्य नामदेवराव चापे, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सिर्रा महाजन पाटील महाजन, नॅशनल सुतगिरणीचे संचालक राजेंद्र ठोंबरे, विशाल जाधव, माजी उपनगराध्यक्ष शकुंतलाबाई बनसोड, दिंडी चालक माणिक महाराज शेळके, warkari संघाचे कृष्ण लहाने, सिल्लोड सोसायटी चेअरमन राजेंद्र बनसोड, मनोज महाराज भाग्यवंत, संजय मुरकुडे, संतोष धाडगे, फहीम पठाण, दीपक वाघ आदीसह भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.